Shubhada Kangne चॅनलमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत आहे. आणि आज परत एक बघा एक नवीन तुमच्यासाठी रेसिपी घेऊन आलेली आहे. हो, ती प्लेटमध्ये दिसते ना, ती दुकानातली खारी नाही आहे, घरी केलेली खारी आहे. आणि आज आपण ही रेसिपी बघणार आहोत खारीची. त्याला लेहर्स बघा किती सुंदर आलेले आहेत आणि खारी एवढी खुसखुशीत होते ना, खूप मस्त खारी होते घरच्या घरी. तर बघा आपण आज ही रेसिपी बघणार आहोत. तर रेसिपी कंटिन्यू करण्या अगोदर तुम्ही तर माझ्या चॅनलवर फर्स्ट टाईम आला असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. आणि बघा आज एवढे सुंदर आपण चहा आणि मस्त अशी खारी आज बघणार आहोत. सुंदर रेसिपी आहे. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया आणि तुम्ही व्हिडिओ हा पूर्ण बघा म्हणजे तुम्हाला कळेल खारी कशी केली आहे ती. तर चला आपण पटकन रेसिपीला सुरुवात करूया. एक कप बघा मैदा घेतलेला आहे. कप पूर्ण असं भरून घ्यायचा आहे. आणि तुम्ही आता मैदा घेतलेला आहे तर तुम्ही गव्हाची पण करू शकता खारी, खूप सुंदर होते. सेम असंच करायचं आहे प्रोसेस. आणि बघा आता मी किंचित मीठ ॲड केलेलं आहे. एक चमचा ओवा घेणार आहे आणि ओवा हातावर असा क्रश करून घ्यायचा आहे. त्याचा फ्लेवर खूप छान उतरतो पिठामध्ये. आणि पहिला ओवा आणि मीठ चांगलं मैद्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. त्यामध्ये आता आपण यांना 3 चमचे पोहा खायचा चमचा असतो ना, त्या चमच्याने 3 चमचे आपल्याला तेल घ्यायचं आहे, साधं तेल. तुम्ही तूप पण घेऊ शकता. मी आता इथे तेल घेते आहे. 3 चमचे घ्यायचं आहे. बघा पोह्या खायचा चमचा आहे, त्याच चमच्याने घ्यायचा आहे. आणि पिठाला तेल व्यवस्थित असं लावून घ्यायचं आहे. तेल बघा मैद्याला व्यवस्थित असं लावून घेतलेलं आहे. हे बघा त्याचं असं छान मूठ तयार झाली पाहिजे. आणि आता ह्याच्यामध्ये आपण थोडं थोडं पाणी ॲड करून पीठ घट्टसर मळून घ्यायचं आहे. पीठ बघा किती व्यवस्थित छान असं मळून घेतलेलं आहे. आणि या पिठाला मळायला फक्त पाव वाटी पाणी लागलेलं आहे. हे बघा पाव वाटीपेक्षा पण कमी लागलेलं आहे. एक वाटी पाणी घेतलेलं होतं, त्यातलं बघा फक्त पाऊण वाटी पाणी राहिलेलं आहे. तर आता ते पीठ आपण साईडला ठेवूया. आतला साठा जो लावायचा आहे तो तयार करून घेऊया. तर ह्यासाठी बघा इथे मी 3 चमचे तूप घेते आहे.
3 चमचे तूप घ्यायचं आहे, ते पण बघा पोहे खायच्या चमच्याने घ्यायचं आहे. आणि ह्याच्यामध्ये 2 चमचे कॉर्नफ्लॉवर टाकायचा आहे. तर तुमच्याकडे कॉर्नफ्लॉवर नसेल तर तुम्ही मैदा टाकला तरी पण चालेल. आणि तो व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचा आहे. त्याची पेस्ट तयार करून घ्यायची आहे आपल्याला. बघा ह्याच्यामध्ये 2 प्रोसेस मेन आहे. एक तर हा साठा व्यवस्थित तयार करून घ्यायचा आणि दुसरी गोष्ट म्हणजे मैद्याला किंवा आपण गव्हाचं पीठ घेणार त्याला व्यवस्थित तेल लावून घ्यायचं. आता आपला साठा पण तयार झालेला आहे. पीठ पण बघा मी आता घेतलेलं आहे. पीठ परत चांगलं 2 ते 3 मिनटं व्यवस्थित असं मळून घ्यायचं आहे आणि त्याचे एकसारखे गोळे करून घ्यायचे आहेत. तर आता मी हे 1 वाटी पीठ घेतलं होतं मैदा, तर त्या एका वाटी मैद्याचे बघा 4 आपल्याला चपात्या करून घ्यायच्या आहेत, पोळ्या लाटून घ्यायच्या आहेत. हे बघा मी गोळे एक समान करून घेतलेले आहेत आणि जेवढी पातळ होईल पोळी तेवढी आपल्याला लाटून घ्यायची आहे. आणि पीठ चांगलं कडक मळायचं म्हणजे आपल्याला नंतरला लाटताना एक्स्ट्रा सुक्कं पीठ लावायची गरज नाही लागत. चपाती खूप छान अशी लाटली जाते मैद्याची पोळी. पोळी बघा व्यवस्थित अशी लाटून घ्यायची आहे, पातळसर लाटून घ्यायची आहे. आणि अशा 4 पोळ्या आपल्याला लाटून घ्यायच्या आहेत. हे बघा किती पातळ लाटून घेतलेली आहे. आणि आता अशाच प्रकारे 4 आपल्याला पोळ्या लाटून घ्यायच्या आहेत. पोळ्या बघा चारही पण लाटून घेतलेल्या आहेत व्यवस्थित, एकदम पातळ लाटून घ्यायचं आहे. आणि आता त्याच्यामध्ये एक एक चमचा साठा लावून व्यवस्थित बोटाने असं पातळ लहर त्याला लावायचे आहेत. कंजूशी करायची नाही साठा लावताना. व्यवस्थित असं बघा बोटाने लावते तसं असं पसरवत जायचं आहे. एकदम व्यवस्थित लागलं जातं तो साठा. पोळीला, मैद्याच्या पोळीला साठा लावणं पण खूप गरजेचं आहे, तरच ती खारी एकदम अशी खुसखुशीत होते. बघा कशी व्यवस्थित असं पूर्ण चारही चपात्यांना लावून घ्यायचं आहे, एकावर एक एकावर एक असं ठेवून.
आणि साठा लावून झालं की थोडंसं आपल्याला सुक्कं मैदा किंवा कॉर्नफ्लॉवर असं त्याच्यावर भुरभुरायचं आहे, कारण त्याचे चांगलं हे असं केल्याने ना त्याच्या लेअर्स खूप छान सुटतात. मी बघा आता अशाच प्रकारे चारी पण पोळ्या एकावर एक ठेवून त्याला असा साठा लावून घेतलेला आहे. हे बघा आता ही चौथी पोळी ठेवते आहे वरती. सेम प्रोसेस करायची, साठा लावायचा व्यवस्थित चमच्याने आणि बोटाने बघा व्यवस्थित असं पसरवून घ्यायचा आहे. लेहर खूप छान असे पातळ येतात त्याच्यावर साठ्याचे. आणि परत त्याच्यावर थोडंसं आपल्याला मैदा भुरभुरायचा आहे. मैदा व्यवस्थित भुरभुरून घ्यायचा आहे बघा. आणि आता फोल्ड करायचे आहे ती दोन्ही बाजूनी बघा इक्वल असं फोल्ड करून घ्यायचं आहे. आणि एक साईड फोल्ड केली की त्याला पण थोडंसं साठा लावायचा. आणि त्याच्यावर दुसरी बाजू आपल्याला ठेवायची आहे. आणि त्याला पण आपल्याला वरच्या साईडनी साठा लावून घ्यायचा आहे. परत आता फोल्ड करायचं आहे, त्याच्यावर फोल्ड करून ठेवायचं आहे. हे बघा व्यवस्थित सेट करायचं. आणि हे आता आपल्याला 5 मिनटं फ्रीजमध्ये ठेवायचं आहे. जो साठा लावलेला आहे आपल्याला पोळ्यांना तो व्यवस्थित असं छान सेट होतो आणि त्याचे लेअर्स खूप छान सुटतात. तर आता ह्याला मी 5 मिनटं ठेवते फ्रीजमध्ये. फ्रीजमध्ये बघा 5 मिनटं ठेवून झालेले आहे, एकदम सेट झालेला आहे बघा. मगाचपेक्षा थोडंसं ते चांगलं असं सेट झालेलं आहे. त्याला आता आपण त्या जो शेप आहे त्या शेपमध्येच लाटून घ्यायचा आहे. परत हलक्या हाताने आपल्याला लाटायचं आहे. बघा हलक्या हाताने आपल्याला लाटून घ्यायचं आहे आणि जास्त पातळ पण नाही करायचं, जाड पण नाही ठेवायचं, मीडियम ठेवायची आहे ती परत पोळी.
बघा, जास्त जाड पण नाही ठेवली, जास्त पातळ पण नाही ठेवली. आता ह्याला आपल्याला कट करून घ्यायचं आहे खारीच्या आकाराचे. मी आता ह्याला मीडियम साईज दिलेला आहे आकार. तुम्हाला पाहिजे तर तुम्हाला जास्त लांब तर तुम्ही लांब पण करू शकता. आणि ह्याच्यापेक्षा जर तुम्हाला अजून जाड ठेवायचं असेल पोळी तर तुम्ही ती जाड पण ठेवू शकता. फक्त मग तळण्यासाठी थोडा अजून जास्त वेळ लागतो. बघा किती छान असा खारीचा आकार दिलेला आहे, सुंदर असं. हे बघा, त्याला किती छान असे लेअर दिसतात आहेत पोळीला. कट केलं आपण त्याला बघा छान असे लेअर दिसतात आहेत. त्याला आता एका साईडला आपण तेल ठेवलेलं आहे, तर लगेचच आपण फ्राय करायला घेऊया. मी आता हे तळते आहे. तुमच्याकडे तो ओव्हन असेल तर तुम्ही ओव्हनमध्ये पण ते तुम्ही फ्राय करू शकता, बेक करू शकता ओव्हनमध्ये किंवा कढईमध्ये पण तुम्ही करू शकता. तेलामध्ये खारी सोडताना तेल जास्त गरम नाही करायचं आहे, लो फ्लेमवर तेल आपल्याला ठेवायचं आहे. आणि खारी तळताना पण लो फ्लेमवरच एकदम मंद गॅसवर करूनच तळायचं आहे, तेव्हा ते छान असे त्याला लहर सुटतात खारीला. आणि तो तुम्ही फास्ट गॅसवर तळलं की त्याला काहीच लेअर सुटणार नाही आणि ते आतमध्ये पण कच्चे राहणार. ह्याला बघा किती छान लेअर्स सुटलेले आहेत. खूप मस्त खारी घरच्या घरी तयार होते, तर तुम्ही नक्की करून बघा ही रेसिपी. आणि ही खारी तळताना थोडासा वेळ लागतो, कारण हे आपल्याला मंद गॅसवरच सगळी प्रोसेस करायची असते.
आणि खारीचा रंग पण जास्त डार्क नाही करायचा, असा छान गोल्डन कलर आला पाहिजे. आणि किती सुंदर दिसते बघा खारी, मस्त अशी आपली फ्राय झालेली आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्याला कुठेही तेल नाही लागत, म्हणजे तेल कुठे दिसत नाही, ते एवढे छान मस्त होतात खारी तयार आहे बघा. आणि मंद गॅसवर तुम्ही फ्राय केली ना की ते आतपर्यंत मस्त अशी खुसखुशीत फ्राय होते, खारी तळली जाते. तर बघा मी आता अशाच प्रकारे दुसऱ्या पण मी तळून घेते मस्तपैकी. खारी किती मस्त तयार झाली आहे बघा, एकदम मस्त. असं वाटतं ना की बाहेरूनच आणली आहे म्हणून दुकानामधून. आणि ती दिसते पण किती सुंदर दिसते बघा, त्याला लेयर्स पण खूप सुंदर सुटलेले आहेत. आणि काही याला लेयर्स नाही सुटले तरी पण ते खूप असे खुसखुशीत झालेले आहेत. ती दुकानामध्ये बघा बॉक्समध्ये खारी भेटते ना, तसे ही एकदम त्या प्रकारे होते खारी. तर तुम्ही हा व्हिडिओ नक्की पूर्ण बघा आणि गरमागरम चहाबरोबर ही खारी तुम्ही पूर्ण नक्की सर्व करा घरच्यांना. खूप मस्त आहे. आम्ही पण मस्त ते एन्जॉय केलं खारी घरी गरमागरम चहाबरोबर. तर तुम्ही पण करा चहाबरोबर खारी, एक नंबर लागते. आणि चहाबरोबर सर्व केल्यामुळे बघा खारीची चव अजून दुप्पट होते आणि खूप सुंदर लागते खारी. तर तुम्ही नक्की बघा व्हिडिओ पूर्ण आवर्जून बघा आणि रेसिपी करून बघा. एकदम मस्त 10 ते 15 मिनिटांमध्ये तयार होतं रेसिपी. आणि खारी बघा किती एकदम खुसखुशीत झालेली आहे. बघा मी अंगठ्याने तिला मॅश करते तरी पण ती किती मस्त मॅश झालेली आहे. आणि तेलाचं कुठेही ते तेल दिसत नाही बघा, आपण कोणी बोलणार पण नाही की ही फ्राय केली आहे म्हणून तेलामध्ये. आणि चहाबरोबर खारी खूप अप्रतिम लागते, तुम्ही नक्की करून बघा. आणि रेसिपी आवडल्यावर प्लीज सबस्क्राईब लाईक करा आणि व्हिडिओ हा पूर्ण बघा, म्हणजे तुम्हाला समजेल कसं केले आहे ती रेसिपी. Thank you.